Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज jath. Jat मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Jat या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Tasgaon तालुक्यातील योगेवाडी नजीक दोन चारचाकींचा भीषण अपघात झालाय. दोन चारचाकींच्या झालेल्या या भीषण अपघातात चारचाकी चालक जागीच ठार झालाय. या अपघातात सांगोला तालुक्यातील कोळे येथील सोपान मारुती सरगर जागीच ठार झालेत. तर या अपघातात jath तालुक्यातील नराळे येथील मोरे कुटुंबीय देखील जखमी झालेत. सांगोला तालुक्यातील कोळे हे मूळ गाव असणारे सोपान मारुती सरगर वय 33 हे आपल्या पत्नी आणि दोन लहान मुलांसह फळ विक्रीच्या व्यवसायानिमित्त सांगली येथे वास्तव्यास आहेत. आज रविवारी सुट्टी असल्याने ते आपल्या टाटा कंपनीच्या छोटा हत्ती गाडी क्रमांक MH 10 RN 6903 घेऊन सकाळी सांगली येथून सांगोला तालुक्यातील कोळे येथे आपल्या गावी निघाले होते. यावेळी जतहून सांगलीकडे जाणारी चारचाकी गाडी क्रमांक MH 01 VA 9512 या चारचाकीची आणि सरगर यांच्या छोटा हत्ती गाडीची योगेवाडीपासून पुढे अंतरावर समोरासमोर भीषण धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की छोटा हत्ती पलटी होऊन चालक सोपान मारुती सरगर यांच्या डोक्याला गंभीर मार लागून ते जागीच ठार झाले व त्यांच्यासोबत असणारे नामदेव ज्ञानू सरगर वय 35 हे जखमी झाले आहेत. तर जतहून सांगलीकडे निघालेल्या कारमधील चालक जितू रमेश मोरे वय 38 आणि त्यांच्या आई रंजना रमेश मोरे वय 55 हे गंभीर जखमी झाले आहेत. याशिवाय वडील रमेश लिंगाप्पा मोरे वय 60 हे किरकोळ जखमी झाले आहेत. जखमी मोरे कुटुंबीय jath तालुक्यातील नराळे येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच Tasgaon police ठाण्याचे police निरीक्षक अविनाश घोरपडे, सूरज मराठे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना पुढील उपचारासाठी मिरज येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. यावेळी हायवे पोलिसांनी देखील तातडीने घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती घेतली आणि महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली.
Geo Marathi, ते धडक ते धडक.